तेचा सैनिक आपण, भक्ती करू पण भीती नको. शोध घे प्रतिशोध नको, बोध घे परिदंभ नको. मानवतेचे सैनिक आपण, भक्ती करू पण भीती नको. युवा तुझ्या रे खांद्यावरती मानवतेची असे धुरा, मानवतेची असे धुरा. विज्ञानाचा अर्थ दाखवून जीव जगवी तूच खरा, जीव जगवी तूच खरा. सूर व्हा परी क्रूर नको, देव व्हा परी दैत्य नको. मानवतेचे सैनिक आपण, भक्ती करू पण भीती नको. मानवतेचे सैनिक आपण, भक्ती करू पण भीती नको. एका एका युवकामधली शक्ती जागवी भक्तीने, शक्ती जागवी भक्तीने. विवेक जागृत करून त्यांना जिंकून घे रे प्रेमाने, जिंकून घे रे प्रेमाने. दिव्य शक्तीचा तेजामधली ज्योत हुई अंधार नको. मानवतेचे सैनिक आपण, भक्ती करू पण भीती नको. शोध घे प्रतिशोध नको, बोध घे परिदंभ नको. मानवतेचे सैनिक आपण, भक्ती करू पण भीती नको. अरे युवांनो क्यों शर्माओ, गीता गाओ मौज मनाओ, गीता गाओ मौज मनाओ. भक्ति फेरी में जाकर अपना मिलन मानस धोकर आओ, मिलन मानस धोकर आओ. भाषेचाही भेद नको, काळा गोरा वाद नको. मानवतेचे सैनिक आपण, भक्ती करू पण भीती नको. तेचे सैनिक आपण, भक्ती करू पण भीती नको. धर्मा धर्माले अंतर संपून जाईल असे करा, संपून जाईल असे करा. धर्मा धर्मामधले अंतर संपून जाईल असे करा, संपून जाईल असे करा. हिंदू मुस्लिम शीख ईसाई देव एकची हाय खरा, देवची हाय खरा. हिंदू मुस्लिम शीख ईसाई देव एकची हाय खरा, देव एकची हाय खरा.
रक्ता बनवितो सर्वांचे तो, एकच ही शंकाच नको. रक्त बनवितो सर्वांचे तो, एकच ही शंकाच नको. मानवतेचे सैनिक आपण, भक्ती करू पण भीती नको. मानवतेचे सैनिक आपण, भक्ती करू पण भीती नको. पांडवांपुढे कौरव होते, तुझ्या पुढे हा काळखडा, तुझ्या पुढे हा काळखडा. पांडवांपुढे कौरव होते, तुझ्या पुढे काळखडा, तुझ्या पुढे हा काळखडा. योगेश्वर अर्जुनास लाभे, दादा मिळतील तुला गड्या, दादा मिळतील तुला गड्या. योगेश्वर अर्जुनास लाभे, दादा मिळतील तुला गड्या, दादा मिळतील तुला गड्या. युद्ध पुकारे काळा संगे, पुरुषार्थाला लाजू नको. युद्ध पुकारे काळा संगे, पुरुषार्थाला लाजू नको. मानवतेचे सैनिक आपण, भक्ती करू पण भीती नको. मानवतेचे सैनिक आपण, भक्ती करू पण भीती नको. शोध घे प्रतिशोध नको, बोध घे परिदंभ नको. मानवतेचे सैनिक आप.